स्वागत आहे मित्रांनो सर्वांना, जय आदिवासी. स्वागत आहे आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये मित्रांनो. आज मी देवाला आलो होतो मित्रांनो. आमच्या घरापाशी देव आहे ना, या म्हसोबाला आलो होतो मित्रांनो. हे बघा, इथं वडाचं झाड आहे, इथं देव आहे मित्रांनो. मध्ये चला तुम्हाला मंदिर दाखवतो. एवढं मोठं मंदिर नाही पण छोटंसं मंदिर आहे मित्रांनो, पण व्यवस्थित मंदिर आहे. हे बघा, इथं आपले म्हसोबा महाराज, पाय बिय पडू. हे बघा, पाठीमागं पण आहे. मन प्रसन्न होईल असं वातावरण आहे मित्रांनो. घंटी वगैरे आणि विशेष म्हणजे शेती रानातच मंदिर आहे बघा. इकडे कांदे लावलेले, ते घासाचं रान आहे तिथं. इकडे गिन्नी गवत आणि ते. हे बघा, पाठीमागं पण कांदेच लावलेले मित्रांनो. ते तिकडे ना ते शेततळ आहे, तिकडे ऊसाचं रान आहे. बघा किती लांबपर्यंत मोकळं मोकळं झालेलं आहे आता, कारण की ऊस तुटून गेला मित्रांनो. नाही तर मागच्या टायमाला आलं होतं इथं ना, या समोरच्या रानात आहे ना ऊस होता, बराच मोठा होता. आता तुटून गेलाय, आता मोकळं झालंय सगळं रान. ह्या इकडं मोकळं रान आहे मित्रांनो. इथं घर आहे ते बघा. लेकरू खेळत आहे, <laughs> कुठं खेळतंय बा, मग ओरडू राहिलाय मला बघून. बघा तिकडे पण पोरं खेळत आहेत. तिथं आंब्याचं झाड आहे, तिथं विहीर वगैरे. हे बघा, आपल्या म्हसोबा महाराजांचं मंदिर. हे उंबराचं झाड मित्रांनो. उंबर बघा मित्रांनो, किती मस्त आलेले आहे उंबर, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, काय एवढं मोठं आहे नाही अजून मित्रांनो. तिकडे एक शेड आहे, आता तिकडे जायचं होतं, अजून एक ठिकाण जायचं आता आपल्याला. दाऊल मलिक बाबाच्या ठाणे अजून एक आमची तर तिथं पण जायचं आहे. अजून काय मित्रांनो, बरं नाही, खोकला आणि सर्दी जर आहे ना, त्याच्यामुळे एवढा आवाज आहे ना, तर व्यवस्थित आवाज येत नाही माझा. जायचं आहे अजून. ते बघा ती बोर दिसते ना मित्रांनो, ते तिकडून आपल्याला पै पै जायचं आहे. चला आता निघायचं जी. ह्या बघा मित्रांनो, समोर बोरीचं झाड लागलेलं आहे. ह्या बघा बोर आहे, त्याला काही खाली पडलेले बोर दिसते ना मित्रांनो तुम्हाला.
हे बघा, काही खाली पडलेले बोर आहे. खोकला येतोय बरं का मित्रांनो, नाही तर खाल्ले असते बोर. मला लय आवडते, पण काय घासात दुखतोय ना, त्याच्यामुळं बोरं खायचा विषय आहे ना. ह्या बघा किती मोठे झाड. आता आपण आहे ना ते तिकडे होतो बरं का मित्रांनो, ते वड दिसतोय ना ते बघा, ते मंदिर आहे. तिथून आलोय आता आणि इथं थांबलोय बोरीपाशी. ह्या बघा इथं कांद्याची शेती आहे. इकडे पण कांदे लावलेले, कांद्याचेच रान आहे. समोर घास आहे, घासात कोथिंबीर आणि ते लावलेले आहे. हे बघा हा कसाडा होऊन गेलाय बोराचा, हे खराब होऊन गेलेत अख्खे. जास्त पिकलेले गोड नाही लागत मित्रांनो, एकदम गाबुळ गाबुळे असल्याने. हा बघ किती सडा पडला इकडं बोरीचा बा, हे किती सडा पडला इथं. सगळे पिकून पिकून खराब, कोणी खातही नाही का काय काय माहीत. आपल्याला यायला तर आपण काय इकडं जास्त येत नाही, आजच आलो इकडं. हे बघा झाडावर जागा चढायला पण सोपं आहे बरं का, एवढं काय अवघड नाही. अजून जायचं आहे आपल्याला तिकडं, ते तिकडं घर दिसतं ना, तिकडं जायचं आहे अजून आपल्याला, तिकडं आहे आपलं घर. चला मित्रांनो जाऊ मग तिकडं. ह्या बघा मित्रांनो, कडाकडाने कशी कोथिंबीर लावलेली दिसते का? तिकडं घास आहे समोर आणि ही कोथिंबीर लावलेली इकडून पण आहे. पुढं घा. मित्रांनो ह्या बघा बाबाच्या ठाण्यापाशी आलोय, बाबाच्या ठाण्यापाशी आलोय बघा. दावलेले बाबाचं ठाणं आहे इथं. दर्शन वगैरे घेतलं मित्रांनो, दर्शन घेतलं मित्रांनो. बघा मस्त असं बाबाचं ठाणं आहे इथं. लाइटिंग पहा, शेतामध्येच आहे मित्रांनो. इकडं रान वगैरे हे बघा, इकडं गहू लावलेला आहे, मागे लिंबाचं झाड आहे मित्रांनो. इथं झोळी टांगलेली आहे मित्रांनो बाबाची. इथं काही प्रसाद वगैरे असला ना तर इथं करत असतो. एवढ्यात काय बाबाचा कार्यक्रम होत असतो मित्रांनो. द्या अंतापूर ताराबादला गेले का कार्यक्रम मग करत असते मित्रांनो. आमचे सगळे मिळून मिसळून जातात आणि मग बाबाचा प्रसाद वगैरे करत असतात. मस्त आहे. हे बघा चादर वगैरे वाहिलेली मित्रांनो. चला आता घरीच जायचं आहे मित्रांनो. असं हे इकडून कडाकडाने जायचं आहे आपल्याला.
मित्रांनो, आता घरी चाललो. बाबाचं दर्शन घेतलं आहे बघा. तिथं आपल्या बाबाचं ठाणं आहे, तिथून चाललो. इकडं गहू लावलेला आहे. इकडं बघा शेळ्या चारतात. तिकडे घर आहे, ते जास्त आपले झाडं आहे ना लावले. तिकडे एक घर आहे, समोर घर आहे मित्रांनो. हा बघा इकडं सगळं पटांगण आहे. शेळ्या चारू राहिल्यात आता. मस्त बांधून दिल्या का दिवसभर चारत असतात शेळ्या, टेन्शन नाही त्यांना. मग बघायचं नाही, एकदा पाणी पाजलं ना दिवसभर मस्त त्याचं त्यांचं चारा त्यात. बघा असं ना आता घरी जाऊ आपण. बघा कशा फिरत्यात, मस्त वाटतंय मित्रांनो आज फिरायला आलो तर. दर्शन जर केलं ना बाबाचं खरंच बरंच वाटतं. उगाच बऱ्याच दिवसापासून काही दर्शन यायला नव्हतं जमत, मग आज आलो. हे बघा आपल्याला कशी घाबरती, लांबून झाली. बघा कशी पाहती. चल चल, पाहिलं कशी <laughs> लय मजा येते. मित्रांनो, आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे. बराच दिवस म्हणजे संध्या रात्रच झाली मित्रांनो. तर आज गार पण वाटतंय, तर आपली तब्येत नाही बराबर मित्रांनो. आजचा ब्लॉग मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना जय आदिवासी. भेटूया आपण एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार. आजचा ब्लॉग इथे संपवतो मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.